नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या व त्यांचे संगमाचे ठिकाण याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व संगमाचे ठिकाण. तर बघा मित्रांनो, पहिली नदी दिलेली आहे तापी पूर्णा. तापी पूर्णा या नद्यांचा संगम चांगदेव येथे झालेला आहे. कुठे? चांगदेव या ठिकाणी तापी पूर्णा नद्यांचा संगम झालेला आहे. तर हे ठिकाण जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? जळगाव या जिल्ह्यामध्ये चांगदेव हे ठिकाण आहे. पुढची नदी आहे मित्रांनो कृष्णा वेणा या दोन नद्यांचा संगम माहुली येथे झालेला आहे. तर माहुली हे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कोणकोणत्या नद्यांचा मित्रांनो? कृष्णा वेणा या नद्यांचा संगम माहुली येथे सातारा या ठिकाणी झालेला आहे. पुढच्या नद्या मित्रांनो कृष्णा पंचगंगा या नद्यांचा संगम नरसोबाची वाडी या ठिकाणी झालेला आहे. तर नरसोबाची वाडी हे ठिकाण कुठे आहे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये नरसोबाची वाडी आहे. तर या या ठिकाणी मित्रांनो कृष्णा पंचगंगा या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. पुढची नदी आहे मित्रांनो कृष्णा कोयना या नद्यांचा संगम कराड येथे झालेला आहे. तर कराड हे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पुढच्या नद्या मित्रांनो गोदावरी प्रवरा या दोन नद्यांचा संगम टोके येथे झालेला आहे. तर टोके हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? अहमदनगर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या नद्यांचा संगम परीक्षेला एक प्रश्न हमखास विचारला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढची नदी आहे मित्रांनो तापी पांझरा. तापी पांझरा या नद्यांचा संगम मुडावद मुडावद या ठिकाणी झालेला आहे. तर मुडावद हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? धुळे येथे आहे. धुळे या जिल्ह्यामध्ये मुडावद हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी तापी पांझरा या नद्यांचा संगम झालेला आहे. पुढची नदी आहे मित्रांनो वारणा मोरणा. कोणत्या मित्रांनो? वारणा व मोरणा या दोन नद्यांचा संगम मांगले या ठिकाणी झालेला आहे. तर मांगले हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. पुढच्या नद्या मित्रांनो गोदावरी प्राणहिता या दोन नद्यांचा संगम सिरोंचा या ठिकाणी झालेला आहे. तर सिरोंचा हे ठिकाण मित्रांनो गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिरोंचा हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी गोदावरी प्राणहिता या नद्यांचा संगम झालेला आहे. तसेच पुढच्या नद्या मित्रांनो प्रवरा मुळा या दोन नद्यांचा संगम नेवासा या ठिकाणी झालेला आहे. तर नेवासा हे ठिकाण अहमदनगर या ठिकाणी आहे. पुढच्या नदी आहे मित्रांनो तापी गोमाई. तापी गोमाई या नदीचा संगम प्रकाशे या ठिकाणी झालेला आहे. तर प्रकाशे हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? नंदुरबार या जिल्ह्यामध्ये प्रकाशे हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी तापी गोमाई या दोन नद्यांचा संगम झालेला आहे.
पुढच्या नद्या मित्रांनो कृष्णा येरळा या दोन नद्यांचा संगम ब्रह्मनाळ या ठिकाणी झालेला आहे. तर ब्रह्मनाळ हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. तर या ठिकाणी कृष्णा येरळा या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. पुढच्या नद्या मित्रांनो कृष्णा वारणा या दोन नद्यांचा संगम हरिपूर या ठिकाणी झालेला आहे. तर हरिपूर हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरच्या नद्या मित्रांनो भीमा मुळा मुठा या तीन नद्यांचा संगम वाळकी या ठिकाणी झालेला आहे. तर या नद्यांचा संगम कुठे झालेला आहे मित्रांनो? वाळकी या ठिकाणी झालेला आहे. तर हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरची नदी आहे मित्रांनो तापी पूर्णा. तापी पूर्णा या नद्यांचा संगम चांगदेव या ठिकाणी झालेला आहे. तर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तापी पूर्णा या नद्यांचा संगम झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांची संगमाचे ठिकाण याबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.